Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ह्याची काही मराठीची वाक्य आहेत ती इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायचे हे इथे बघत आहोत. त्यातील आज आपण बघत आहोत की चालू वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ह्याची वाक्य आहेत. म्हणजे वाक्यामध्ये क्रिया चालू आहे हे आपल्या लक्षात येतं. इथे पहिलं वाक्य आहे बघा, मी घरी येत आहे. अजून इथे घरी आलो आहे, येणार आहे असं नाहीये. इथे मी घरी येत आहे म्हणजे क्रिया चालू आहे, येण्याची क्रिया चालू आहे. ज्यावेळेस मराठीचं वाक्य आपण इंग्रजीमध्ये करतो त्यावेळेस आपण सुरुवातीला कर्ता हा लिहितो. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता आहे मी. मी हा आपण एक नंबरला लिहिणार. मी साठी आपण काय लिहितो? आय. ठीक आहे. आणि आय नंतर नेहमी सहाय्यकारी क्रियापद कोणतं येतं तर एम, I am. आता क्रिया चालू आहे म्हणजेच क्रियापद जे आहे, क्रियापद येण्याची क्रिया चालू आहे म्हणजे क्रियापदाला आपण I N G प्रत्यय लावतो. आता इथे येणे, येणे म्हणजे काय? Come, C O M E. कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. ठीक आहे. आता क्रियापद लिहिल्यानंतर आपल्याला क्रियापदाला काय करायचं आहे? I N G प्रत्यय लावायचा आहे म्हणजे क्रिया चालू आहे. ठीक आहे. तर आता कमचं काय होईल? तर कमचं कमिंग होईल. आता कमचं कमिंग होताना शेवटी जो आय असतो त्या आयच्या ऐवजी आपण आय लिहाय सॉरी ई आहे त्या ईच्या ऐवजी आपण आय लिहायचं आहे म्हणजे C O M I N G. ठीक आहे. ई आपण काढून टाकलेला आहे आणि ईच्या जागी आय लिहिलेला आहे म्हणजे I am coming. घरी म्हटलेलं आहे, घरी म्हणजे होम. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करायचं आहे. वाक्य तयार करताना मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना कर्ता हा सुरुवातीला लिहायचा, त्यानंतर क्रियापद आपण इथे लिहायचं आहे दोन नंबरला. ठीक आहे. दोन नंबरला क्रियापद लिहिल्यानंतर पुढे आपलं जे ऑब्जेक्ट उरलेलं वाक्य आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं वाक्य आहे तो पळत आहे. इथे पळण्याची क्रिया चालू आहे. आता या वाक्यातील कर्ता कोणता आहे? तो. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. आणि ही नंतर ही काय झाला? एक वचनी कर्ता झाला म्हणजे ही नंतर काय येईल? Is. He is. पळणे म्हणजे काय? रन. आणि क्रियापदाला I N G प्रत्यय आपल्याला लावायचा आहे म्हणजे इथे एनला डबल एन होईल, R U double N I N G. He is running.
ठीक आहे. पुढचं वाक्य आहे बघा, तो पेपर वाचत आहे. तो तो म्हणजे ही, ही काय झाला? कर्ता झाला. ठीक आहे, कर्ता आपण एक नंबरला लिहिला. ही नंतर काय येईल? इज हे सहाय्यकारी क्रियापद येईल, he is. त्यानंतर क्रियापद कोणतं आहे? वाचणे, वाचत आहे म्हणजे क्रिया चालू आहे वाचण्याची. वाचणे म्हणजे काय? Read. R E A D, R E A D. आणि क्रियापदाला आपल्याला I N G प्रत्यय लावायचा आहे म्हणजे रीडिंग. He is reading. काय वाचत आहे? पेपर वाचत आहे म्हणजे अ पेपर. आले लक्षात? पुढचं वाक्य बघूया. मी दात घासत आहे. आता हे जे वाक्य आहे मी दात घासत आहे, या वाक्यात देखील बघा मी हा कर्ता आहे. मी साठी आपण लिहिणार आहोत I. I नंतर पुढे काय येईल? एम. I नंतर काय येईल? एम. आणि दात घासणे म्हणजे काय? दात घासण्याची क्रिया चालू आहे म्हणजे brushing, B R U S H I N G. Next आहे ते चहा पीत आहेत. ते ते म्हणजे अनेक वचन झालं, मग ते साठी आपण काय लिहिणार आहोत? दे. ते हा कर्ता झाला, कर्ता हा एक नंबरला येईल. ते साठी आपण लिहिणार आहोत दे. दे नंतर आता अनेक वचन आहे त्यामुळे इथे काय येईल? आर. They are. आणि काय करत आहेत? चहा पित आहेत. पिण्याची क्रिया आहे, पित आहेत म्हणजे इथे पिण्याची क्रिया चालू आहे. पिणे म्हणजे काय? Drinking, D R I N K I N G. कर्ता एक नंबरला, क्रियापद दोन नंबरला आणि पुढे उरलेलं वाक्य. तर काय पित आहे? चहा म्हणजे अ टी. आले लक्षात? पुढचं वाक्य बघूया. ती अभ्यास करत आहे. ती हे काय झालं? स्त्रीलिंग झालं. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. कर्ता एक वचनी आहे त्यामुळे शी नंतर येईल इज. आता अभ्यास करत आहे, अभ्यास करण्याची क्रिया चालू आहे म्हणजे studying, S T U D I N G. स्टडीला इथे शेवटी वाय असतो, वायचा वाय काढून आपल्याला तिथे I N G लिहायचा आहे. त्यानंतर तो क्रिकेट खेळत आहे. शेवटचं वाक्य आहे तो क्रिकेट खेळत आहे. तो म्हणजे काय? कर्ता झाला तो, तो साठी लिहिणार आहोत ही. ही नंतर सहाय्यकारी क्रियापद येईल is, he is. आता इथे खेळण्याची क्रिया चालू आहे. काय खेळत आहे? क्रिकेट खेळत आहे. खेळत आहेत म्हणजे playing, P L A Y I N G. काय खेळत आहे तर cricket, C R I C K E T.
ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काही चालू वर्तमान काळाची वाक्य इथे बघितलेली आहेत. चालू वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, त्याची मराठीची वाक्य आहे ती आपण इथे इंग्रजीमध्ये केलेली आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.